मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल, कारण की आपला मुद्दा अधिवेशनात मांडणार का वनरक्षक भरती संदर्भात, कारण की तुम्ही रोज अधिवेशनाचे व्हिडिओ पाहतायत, रोज तुम्हाला क्लिप पण व्हायरल होत आहेत. आज एक पोलीस भरतीची क्लिप पण एक साम टीव्हीने ते न्यूज चालवलेली आहे, त्याही न्यूजच्या बातम्या माझ्याकडे आल्या आहेत. आणि सर्वात पहिले वनरक्षक भरतीचा मुद्दा पण विद्यार्थी तेच करतायत की यार सर पोलीस भरती संदर्भात पोलिसांची ड्युटी 8 तास करा, पोलिसांना घर द्या, असे भरपूर ते अधिवेशनात मुद्दे गाजले. पण वनरक्षकचा का मुद्दा कोणी बोलणार का? कोणी आमदार बोलणार आहे याच्याबद्दल की मंत्री बोलणार आहेत का? हे तुम्ही सर्वात पहिले अपडेटसाठी तुम्ही बघतायत, बरोबर आहे. सर्वात पहिले लक्ष द्या, ही चुकी तुमची पण आहे. कारण काय होतंय, या भरती क्षेत्र संदर्भात कोणीच जास्त हे करत नाही आणि तुम्हाला असं वाटतंय की RS academy Rahul sir काय व्हिडिओ बनवत नाही, म्हणजे या गोष्टी सध्या कोणी काय त्यांनी मनावर घेत नाही. नाही, माझं काम चालू आहे. मी जेव्हाच बोलत असतो जेव्हा काहीतरी प्रूफ असतो. मागच्या वेळेस मी अधिवेशनात एकटा गेलो होतो, दिवसभर उन्हात उभा होतो, मी गेलो, त्याच्याबद्दल वाद नाही. मी गेल्यानंतर तुम्हाला सांगितलं की मी इथं येतं, मी आधीच नाही की मी जाणार आहे, मी येऊ करणार ते करणार, अजिबात बी नाही. आता सुद्धा माझं ज्या वेळेस खरंच कन्फर्म तुम्हाला तिथं माझं डायरेक्ट गेलं, तुम्हाला तिथं बातमी आली की अरे हा वनरक्षक भरतीबद्दल मुद्दा मांडलाय, कारण की मी भरपूर जणांना सांगून ठेवलंय की आमचा मुद्दा मांडा अधिवेशनात. आमदार मंत्री अजून माझा प्रयत्न चालू आहे, इथं 2-3 मंत्र्यांना पण भुजबळ साहेबांना पण निवेदन डायरेक्ट जाऊन तिथून अजून सर्वात पहिले हे एकट्या माझ्या तर नाही होणार आहे, तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. सर्वात पहिले तुम्ही जेवढे पण विद्यार्थी असतील, 5-5.5 लाख 6 लाख विद्यार्थ्यांनी मागच्या वेळेस अर्ज केला होता वनरक्षक भरती संदर्भात, आता जास्त आकडा राहील. मग तुम्ही एक काम करा ना, सर्व मिळून जसं पोलीस भरतीचे विद्यार्थी बघा, तुम्ही साईटला तुम्हाला दिसत असेल, पावला पावलावर प्रत्येक मंत्र्याला, प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला जेवढं त्यांच्या शक्य होईल तेवढ्या प्रत्येकांना निवेदन देत आहेत की वर भरती लवकरात लवकर काढा. तर आता साम टीव्ही, आता न्यूज चॅनल तेवढं खतरनाक काम आहे, यांची बातमी कधीच नाही. शेवटी एक शब्द सूत्रांच्या माहितीनुसार, आता यांचे सूत्र तुम्ही चांगल्यापैकी पाहिले असतील, कारण की ते मागे जे एखादी गोष्ट छोटी गोष्ट असते ती खूप मोठं करून आणि सूत्रांच्या माहितीनुसार किंवा एखादी गोष्ट व्हायरल करतात, ते म्हणतात की क्लिप आम्ही पुष्टी करत नाही, म्हणजे आम्ही त्याला जबाबदार नाही असं ते म्हणतात. आता अजून कशात काही नाही, आपला वनरक्षक भरतीचा अजून आमदार जे आहेत ते सॉरी पोलीस भरतीचे मुद्दे मांडणार आहेत, यांच्या न्यूजवाल्याच्या आधीच चालून गेलं, ऑक्टोबर नंतर भरती होणार, ऑक्टोबर नंतर 10,000 पोलिसांची भरती होणार, अजून यांचा बी कन्फर्म माहिती नसतं. पण आपला आता वनरक्षक भरती संदर्भात मुद्दा बोला सर की वनरक्षक भरती संदर्भात आवाज उठवणार आहे का कोणी? तर यस, आवाज उठवतील, पण त्याआधी आपला पाठपुरावा झाला पाहिजे. जेवढे तुमचे स्थानिक आमदार असतील, जे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील, आपली पॉवर लय खतरनाक आहे, फक्त आपण वापरत नाही.
जेवढे बी आमदार असतील तेवढे असतील, तुम्ही त्यांना फोन करा, त्यांना निवेदन पाठवा, त्यांना सांगा आमचा मुद्दा मांडा, कारण की आमचा वनरक्षक भरतीसाठी विद्यार्थी वाट पाहत आहेत. आणि आता एखाद्याला वाटत असेल की अरे बॅच विकण्यासाठी, यांच्या कमाईसाठी, भाऊ मी आधीच सांगतो, परत सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो, नाही बॅच घेतली चालेल, काही नाही. कारण की हे चॅनल जे ओपन केले ना हे कायम सत्यच राहील आणि चांगल्यासाठीच असेल, का असं बदनामी किंवा काही वेळासारखं करणार नाही, नाही तर म्हणून बॅच घ्या बा आणि बॅच माझ्या हे ज्याला खरंच आता ज्यांनी माझ्याकडे काही बॅच जॉईन केलेले आहेत, माझी फी पण जास्त नाही, त्या विद्यार्थ्यांच्या ऍक्च्युअली आज हल्ली मार्क 50 आणि 60 मार्काचा पेपर आहे. यस, त्या विद्यार्थ्यांना आज भरती येऊन बी काय कामाची त्यांची. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना गरज असेल खरंच त्या विद्यार्थ्याचा 50, 60, 70 मार्काचा पेपर आहे त्यांनीच बॅच जॉईन करा. ज्याचा 100 प्लस पेपर आहे बॅच जॉईन करू नको दादा, तू तुझा जसा आहे स्टडीज तसा चालू दे. पण ज्याचा 50, 60, 70 मार्काचा पेपर आहे सांग उद्या भरतीचा GR पडला त्यासाठी काय कामाचा आहे. म्हणून ज्याचा पेपर डाऊन आहे, खूपच कमी आहे, त्यांनी जॉईन केली तर चालेल. आणि ऑनलाईनची फी खूप जास्त नाही, 499 रुपये ऑनलाईनची फी आहे, ते जाऊ दे, माझे मार्केटिंग नको करू, ती बॅच घेऊ नको, काहीच नको करू. पण माझा मुद्दा आहे, हा व्हिडिओ प्रत्येकाकडे शेअर केला गेला पाहिजे का, आणि प्रत्येकाकडे शेअर करून प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो, स्थानिक आमदाराला तुम्ही निवेदन द्या, तुम्ही जेवढे पण तुमचे असतील तेवढे कॉन्टॅक्ट करा, आपला मुद्दा अधिवेशनात मांडला गेला पाहिजे. त्याच्यावर आपल्याला वनमंत्री काय नक्की त्यांचा प्लॅन आहे, त्यांचा 100 दिवसाचा प्लॅन, ते बोलले होते लवकरच भरती घेऊ, अजून का नाही, हा मुद्दा. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला शेअर करा. जर तुम्ही ह्या व्हिडिओचा शेअर केला नाही तर दादा जबाबदार मी पण असणार आहे. उद्या उठून मला जबाबदारी धरू नका की अरे RS academy सरांचे एवढे फॉलोअर्स आहेत, एवढे 64,000 प्लस फॉलोअर्स आहेत, हे आपल्यासाठी काहीच करत नाही. मी माझं काम चालू आहे, जिथं माझ्याकडे पुरावा असेल तिथंच बोलत असतो मी. म्हणून आता जोही विद्यार्थी हा प्रत्येकाला शेअर करा व्हिडिओ आणि प्रत्येकाला सांगा, हा व्हिडिओ शेअर करून प्रत्येकाला निवेदन देण्याचा प्रयत्न करा. लवकरच अजून 18-19 तारीखपर्यंत आंदोलन अधिवेशन आहे. मी पण जर माझा एकदम क्लिक झाला तर मी लवकरच तिथं जाणार आहे मुंबईला आणि फेस टू फेस परत निवेदन देणार आहे. कृपया करून आमचे विद्यार्थी वाट पाहत आहेत, तुम्ही भरती संदर्भात काहीतरी निर्णय घ्या. पण एकटा राहुल सरवरून होणार नाही, एकटा RS अकॅडमीने आपल्याला सर्वांचे सपोर्ट लागणार आहे. म्हणून परत परत सांगतो, हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला शेअर करून प्रत्येकाला शेअर करा आणि त्याला सांगा की दादा ही राहुल सरांची विनंती आहे, प्रत्येक आमदाराला खासदाराला निवेदन द्या, जेणेकरून लवकरात लवकर भरती येईल आणि तुमचं कारण की दिवसेंदिवस वय लोटलं जाते. पुन्हा पुन्हा सांगतो, हा मुद्दा आपला मांडणार, कुठे एक ना एक दिवशी आवाज उठणार, येईल तुम्हाला, पण यासाठी अजून सर्वांचा पाठपुरावा पाहिजे मला. बस मला एवढं सांगायचं होतं. फडणवीस साहेबांपर्यंत आपली बातमी पोहोचली पाहिजे, कारण की नुसती वनमंत्र्यांपर्यंत पोहोचून चालणार नाही. फडणवीस साहेबांना पण बातमी समजली पाहिजे की आपला मुद्दा काय आहे ना, आम्ही किती जण वाट पाहतोय. म्हणून कृपया करून सांगतो दादांनो, लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करून आणि जागे व्हा, सर्वांनी ताकद लावा आणि मी पण ताकद लावेल, जेणेकरून ही भरती लवकरात लवकर निघावी. परत सांगतो, कोणी नवीन असेल आता 4 व्हिडिओ 5 व्हिडिओ बघ, मगच तुला वाटलं सबस्क्राईब कर. ते बळजबरी नाही की सबस्क्राईबसाठी करतायत हे काय. मी लवकरच जे अपडेट येईल, जे मला कन्फर्म अपडेट आली तर मी नक्कीच आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तुम्ही नक्कीच लागल्यास बघा वाट, कन्फर्म अपडेट आल्यावरती मी तुम्हाला माहिती देणार. जे 2023चे जे सिलेक्शन झालेले विद्यार्थी काही सोडून गेलेले, त्याचे एक मागणीपत्र आलेले की त्यांना रिक्त जागा किती आहेत, काय त्यांच्या किती जण सोडून गेले, ते बी जे वेटिंगला होते त्यांना शक्यतोवर खूप चान्स आहे की तुम्हाला सिलेक्शन लिस्टमध्ये येण्याचा. म्हणून कृपया करून सांगतो, जे मागच्या 2023 वेटिंगला होते त्यांना सिलेक्शन लिस्टमध्ये लवकरच नाव येण्याची शक्यता आहे. हे मधून आहे आणि एक लेटर पण आलेलं आहे म्हणून. आणि जे नवीन भरतीसाठी जागांसाठी प्रयत्न करा दादा, या अधिवेशनात आपला मुद्दा मांडला गेला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. म्हणून परत परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा दादांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.